नमस्कार, आपल्या Badri kande pohe चॅनलमध्ये सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज आपण काय करतोय, तर ही मी अर्धा तास तुरीची डाळ भिजत ठेवलेली आहे आणि ही भिजवलेली डाळ दोन तीन पाण्याने धुवून घेतली आणि थोडी भिजत ठेवली. त्यानंतर इथं कांदा आणि टोमॅटो, लसूण आपण तेलामध्ये परतून घेतोय. कांदा आपला चांगला तळलेला आहे, त्यामध्ये आपल्याला ही डाळ काय करायची, तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तर तेलामध्ये एक दोन तीन मिनिट डाळ चांगली परतून घ्यायची, पाण्याचा थोडा अंश कमी होईपर्यंत. तर डाळ चांगली परतून झालेली आहे. आपल्याला थोडीशी हळद वापरायची, नंतर आपलं घरचं जे लाल तिखट असेल ते घालायचं आणि आपण याच्यामध्ये घरचं काश्मीरी लाल तिखट वापरणार आहोत. तर आता हे मिक्स करून घ्यायचं चांगलं परतून घ्यायचं. याच्यासाठी कांदा, लसूण, टोमॅटो एवढे जिन्नस लागतात. भिजवलेली डाळ आहे, भिजवलेली डाळ आहे त्यामुळं त्याला पाणी कमी लागतं. आपण परतून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये पाणी ॲड करू. तुम्हाला जेवढी आवश्यक आहे तेवढं पाणी तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आवश्यकतेनुसार पाणी त्यामध्ये ॲड करायचं. आम्हाला थोडं पाणी जास्त लागतं, त्यामुळे मी पाणी जरा जास्त टाकलेलं आहे. तर डाळीमध्ये तुम्ही तुमच्या तुम्हाला जेवढं आवश्यक आहे तेवढं पाणी टाकू शकता, परंतु कमी पाण्यात शिजवल्यानंतर जरा चवीला चांगली लागते. ही डाळ कमी शिजवायची असते, जास्त आमटीसारखी किंवा वरणासारखी शिजवायची नसते. तर चवीनुसार याच्यामध्ये मीठ वापरूया.
नंतर ही डाळ थोडीशी कडवट म्हणा किंवा थोडीशी ही असते, तर त्यासाठी आपण थोडीशी साखरेची चिमूट याच्यामध्ये ॲड करणार आहोत. तर यामध्ये आपण दोन चमचे खोबऱ्याचा किस ॲड करणार आहे. हा ऑप्शनल आहे. याच्यामध्ये तुम्हाला शेंगदाण्याचं कूट वगैरे काही टाकायची आवश्यकता नाही, फक्त डाळ भिजवायची, लसूण, कांदा, टोमॅटो असेल तर वापरून हा तुम्हाला डाळ कांदा करता येईल. याला आता उकळी यायला लागली आहे. उकळी आली की याच्यावरती एक पाच सात मिनिट झाकून ठेवायचं आणि मग आपली आपला डाळ कांदा तयार होईल. तर भाजीला उकळी आलेली आहे, यावरती आपण आता झाकण ठेवूया. एक पाच ते सात मिनिटात आपली भाजी तयार होईल. पाच ते सात मिनिटांनं आता आपण काय करतोय, डाळ पूर्ण शिजलेली आहे. याच्यामध्ये कोथिंबीर थोडी ॲड करून घेऊयात. भाजी हलवून घेऊ. तर आपला डाळ कांदा, तुरीच्या डाळीचा डाळ कांदा तयार झालेला आहे. डाळ जास्त शिजवायची नाही. हे पाहू शकता, डाळ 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 राहिलेली आहे. अशी डाळ राहिली पाहिजे आणि असा परफेक्ट तुरीच्या डाळीचा डाळ कांदा तुम्ही करू शकता. तर चॅनलवरच्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि Badri kande pohe चॅनलला सहकार्य करा. धन्यवाद.